सर, 100वा नाट्य आपल्या नाट्य परिषद होते, त्याचे अध्यक्ष तुम्ही, एक स्वप्नवत सगळ्या गोष्टी होतात, काय सांगाल त्याची, काय तुमची एक भावना काय?
नाही, ही परमेश्वराची आणि नटेश्वराची कृपा आहे की इतकं मोठं काम त्यांनी माझ्यावर दिलेली आहे आणि हेच सुदैव आहे माझं की मला टीमसुद्धा छान मिळालेली आहे. त्यामुळे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन, मला असं वाटतं की या नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्यसंमेलनाचं प्लॅनिंगमध्ये फार जोरदार प्लॅनिंग झालेलं आहे. आता पार्ट आहे तो एक्झिक्युशनचा आणि मला खात्री आहे की हे खूप छान आहे आणि हा माझ्यासाठी खूप मोठा चॅलेंज आहे, माझ्यासाठी आणि माझ्या टीमसाठी, की हे खूप छान पद्धतीने 5 महिने सातत्याने हे एक्झिक्युशन करत राहायचं आहे, हा वेगळा चॅलेंज आहे.
त्याचा प्रवास कसा असणार आहे, कसं सुरू होणार आहे?
आता सुरू पहिला म्हणजे पहिल्यांदा आपण मुहूर्तमेढ आपली जी सांगलीला आहे ती, त्याच्या आधी तंजावरला आमचा एक काही आमचे प्रतिनिधी जातील, मग मुहूर्तमेढ होईल सांगलीला. मग त्यानंतर 5 जानेवारीला पुण्यापासून आपला हा प्रवास सुरू होईल. 5 जानेवारीला पहिला शुभारंभ पुण्यात होईल. त्यानंतर 6 आणि 7 जानेवारीला पिंपरी चिंचवडला होईल. आणि म्हणजे दिंडी हा जो एक महत्त्वाचा भाग आहे तो चिंचवडमध्ये होणार आहे 6 तारखेला पहाटे सकाळी. आणि त्यानंतर विभागीय नाट्यसंमेलनं आहेत, 5-6 ठिकाणी विभागीय नाट्यसंमेलन आहेत. आणि या संपूर्ण संमेलनातला महत्त्वाचा टप्पा जो आहे तो जागर. 22 ठिकाणी आम्ही जागर घेतो आणि या जागरमध्ये एकांकिका स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, एकपात्री स्पर्धा, वाचन स्पर्धा, संगीत म्हणजे संगीतपद म्हणजे नाट्यसंगीत पद स्पर्धा, अशा 5 मोठ्या स्पर्धा घेतो आहे. आणि तळागाळापर्यंत नाटक पोचवण्याची एक आमचा हा प्रयत्न आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर याचा समारोप आपला रत्नागिरीत होणार आहे मे शेवटच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात.
ओके, सरकारची गव्हर्नमेंटची याला कशी मदत मिळाली, काय योगदान?
शासनाने आपल्याला मुळात एक महत्त्वाचं मार्गदर्शन केलं की काय करायचं आणि काय करायचं नाही. दुसरी डेफिनेटली आर्थिक मदत शासनाने केलेलीच आहे. 9 कोटी 33 लाखाची आपल्याला त्यांनी मदत केलेली आहे. आणि सर्व अधिकारी वर्ग, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार, आमचे लाडके सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार आणि आमचे विश्वस्त उदय सामंत साहेब तर आहेतच. ह्या सगळ्यांची ही मोठी टीम म्हणजे आमच्या सुदैवाने मला असं वाटतं की ही 5-6 जणांची जी टीम आहे ही रंगभूमीसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. कारण सगळ्यांना सगळे हे नाट्यवेडे आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांची जी कल्चरल टीम आहे, खरगे साहेब काय किंवा फायनान्सचे जे सेक्रेटरी आहेत तेही नाट्यवेडे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे पटापट व्यवस्थित होईल.
Thank you, thank you so much.